ते आनंदी संतोष पाटील, राहणार किनी वाठार, चांदोली वसाहत. आज 25-26 वर्ष झाली गव्हर्नमेंटनं आमची फसवणूक केली. जमीन देतो तुम्हाला, पाणी देतो, तुमची समती सोय करतो. आमच्या हातातल्या जमिनी काढून घेतल्या, आमचं गाव काढून घेतलं, आमचं पुनर्वसन केलं. आम्ही तुम्हाला आलेल्या जमिनी देतो म्हणली तर आम्हाला जमिनी दिल्या नाहीत सर. आम्हाला 25 वर्ष झाले, आज आम्हाला जमीन दिली असती आज आम्ही कुठेतरी खसली असती. आज आमच्या मुलांच्या अपेक्षा राहिल्या, आमच्या मुलांनी शाळा भेटली नाही. आमची मुलं आज चांगली साहेब झाली असती, एखाद्या शिक्षणाला गेली असती, तर आमच्याकडे पैसे नसल्यामुळं आमच्या मुलांबरोबरची मुलं, आमची मुलं सांगतात आई आमच्या शाळेमध्ये मुलं होती तर ती आज गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या शाळेला नोकरीला लागली. आज कोण डॉक्टर झाला, आज कोण ऑफिसर झाला, ते यशीमध्ये बसले. आमच्या मुलांच्या अपेक्षा राहिल्या. आम्ही आई वडिलांनी काय तसं सांगायचं. आमचं गव्हर्नमेंटमध्ये पुनर्वसन झालं, आम्हाला आमचं होतं ते तुम्ही हातातलं काढून घेतलं, आमच्या तोंडाला पानं पुसले, आमची फसवणूक केली या गव्हर्नमेंटनं. आता फसवणूक केली तर आज आम्ही कुठे जायचं? आम्हाला मुली सुद्धा कोण आमच्या मुलांनी देत नाहीत, कारण आमच्या मुलांनी आम्ही शिक्षण देऊ शकलो नाही, आम्ही परदेशात नेऊ शकलो नाही, आम्ही त्यांची अपेक्षा केली नाही, आम्ही मोठ्या खुर्चीत आमच्या मुलांना बसवलं नाही. आज डॉक्टर झाले असते, साहेब झाले असते, पोलीस झाले असते, आज हे खुर्चीत बसले तसे आमची सुद्धा मुलं बसली असते. आमच्या आईवडिलांची अपेक्षा होती, आमच्या मुलांची सुद्धा आमच्याकडून अपेक्षा काहीतरी होती, मग ती आम्ही आज पूर्ण केली असती, आम्ही ती पूर्ण करू शकलो नाही. आज आमची मुलं आज लोकांच्या बांधाला, रस्त्याला याला जातात, कामाला जातात. आम्ही आई वडिलांनी केलं, आज आमची मुलं सुद्धा तेच करतात. आज आमचा इथून पुढचा परिवार काय होणार आहे? आमचा आम्ही उदरनिर्वाह चांगला आमच्या गावाला करत होतो, आम्हाला तिथून काढून आणलं, आम्ही कसं पण जगत होतो. मग आता जर आमच्या अपेक्षा या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आता आमच्या मूळ गावाला जाणार आहे आणि आमची जमीन आम्ही खसायला सुरू करणार आहे. आमची जमीन हक्काची आहे, आमच्या कुणाच्या बापाची नाही आमची जमीन. काही गव्हर्नमेंट करू दे आम्हाला, काय गव्हर्नमेंट कोर्टात नाही आम्हाला अटॅक करेल, आम्हाला काही करू दे, आमची जमीन आम्ही आता आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आम्ही आता कुणाच्या शब्दाला फसणार नाही आहे. आमच्या मूळ गावाला आम्ही जाऊन तिथं आम्ही ते आंदोलन नाही करणार. आमच्या आमच्या जमिनीत, आमच्या वाईट जमिनी नव्हत्या तर आम्ही तिथे आम्ही खसायला सुरू करणार आहे. धन्यवाद.
माझं नाव मारुती पाटील, श्रमिक मुक्ती दल राष्ट्रीय सचिव. आणि गेल्या 5 दिवसापासून आम्ही ह्या ठिकाणी जवळजवळ 500-600 कुटुंब, महिला पुरुष या ठिकाणी आंदोलन करतोय. पण या वेळेला फक्त आंदोलनात आमचे महत्त्वाचे तीनच विषय आहेत, जमीन, पाणी आणि घरबांधणी अनुदान. पण प्रशासन कुठल्याही सुविधा देत नाही. आणि ह्या वेळेला आम्ही निर्धार केला, 25 वर्ष आम्ही आंदोलन करतोय, आश्वासनं उठतोय, आमच्याकडे पत्र दिलेले आहेत, सगळे काय आहे. पण ह्या वेळेला आम्ही निर्णय घेतला आहे आणि आमचे आदरणीय नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी जमिनीचा 100% निर्णय झाल्याशिवाय किंवा शेतीला पाण्याचं सुविधा दिल्याशिवाय आणि घर बांधणी अनुदान 1,65,000 ह्या मंडपातच वाटप झाल्याशिवाय आम्ही हे मंडप सोडणार नाही. आणि 10 दिवसाची त्यांनी आम्हाला मुदत दिल्या, 10 दिवसात तुम्हाला जमिनीचा निर्णय देतो. अगर ते देऊ शकले नाहीत तर आमचे आदरणीय नेते 7 तारखेला 10 दिवस होत आहेत, 8 तारखेला नेते येतील आणि पुढील निर्णय जाहीर करतील. आणि ज्या निर्णय जाहीर करतील, मूळ गाव जे आमचे शाहूवाडी तालुके आहेत आणि रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यामधली जी गावं आहेत आम्ही त्या ठिकाणी आम्ही मूळ गावी जाणार आणि जी आमची पूर्वीची शेती आहे ती आम्ही कसायला चालू करणार आणि तिथं जाणारा लागणारा पिण्याच्या पाण्याचा लाईट सकट त्यांना सुविधा द्यावी लागणार आहे. तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.